सागरी सीमा सुरक्षित आणि मजबूत करण्यासाठी किनाऱ्यावरील जलदुर्गांचं खूप महत्त्व आहे. जलदुर्ग, किनारी दुर्ग, पाणकोट किल्ले हे आपल्या इतिहासाचं खूप मोठं वैभव आहे. पालघर जिल्ह्यात असाच ऐतिहासिक केळवे पाणकोट किल्ला आहे. या किल्ल्याचं स्थापत्य पाहता जहाजाच्या आकाराचा दिसणारा हा किल्ला पोर्तुगीज बांधणीचा असून जलदुर्ग आणि किनारी दुर्ग या प्रकारात येतो. केळवे गावाच्या दक्षिणेस हा किल्ला आहे. या किल्ल्यावर स्थानिक ग्रामपंचायतीच्या सहकार्याने सह्याद्री प्रतिष्ठान वसई विरार विभागानं दुर्गसंवर्धन मोहिमेचं आयोजन केलं होतं. साहित्य पूजन करून मोहिमेस सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जीर्ण स्थितीत असलेली पाण्याची टाकी स्वच्छ करण्यात आली. खिडक्यांवरील गवत काढण्यात आलं. किल्ल्यातील मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपं वाढली होती, ती काळजीपूर्वक काढण्यात आली. किल्ल्याच्या इतिहासाला उजाळा देत सहभागी दुर्गसेवकांनी पुढील संवर्धनाचा आराखडा कसा असेल यावर चर्चा केली. इतिहासाच्या दृष्टीनं दांडाखाडी आणि समुद्रावर एकाच वेळी लक्ष ठेवता यावं म्हणून या किल्ल्याची उभारणी करण्यात आली आहे. जरी पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला असला तरी इसवी सन 1739मध्ये वसई मोहिमेदरम्यान चिमाजी अप्पांनी हा किल्ला जिंकला होता, याची नोंद इतिहासात आढळते. केळवे गाव हा दांडा खाडीच्या मुखावर वसलेला असून येथे नारळी पोफळीच्या बागा आणि लांबच लांब समुद्रकिनारा लाभला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटन विकास होऊ शकतो, परंतु पर्यटकांच्या दृष्टीनं हा किल्ला दुर्लक्षित राहिला आहे. किल्ल्यावर सध्या घरांच्या जोत्याचं अवशेष, दुमजली भिंती आणि खिडक्या आहेत. तोफांसाठी खिडक्या असून तटबंदीमध्ये झरोके आहेत. किल्ला दोन भागात असून एक भाग उंच अशा बांधकामाचा आहे, तर दुसरा भाग हा सपाटीचा आहे. किल्ल्यात पाण्याची टाकीसुद्धा आहे, पण ती आता जीर्ण झाली असून त्यात पिण्याचं पाणी नाही. किल्ल्यावर जाण्यासाठी केळवे रोड रेल्वे स्थानकापासून रिक्षा, खाजगी वाहनं मिळतात. गावातील चौकात उतरल्यावर दांडाखाडीच्या दिशेने गेल्यावर प्रथम कस्टम कोर्ट लागतो. तेथून 10 मिनिटं चालत गेलं असता आपण समुद्रकिनारी पोहोचतो. तेथून पुढे ओहोटी असल्यास वाळूवरून चालत 10 मिनिटांवर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे पोहोचतो आणि समुद्राला भरती असल्यास स्थानिक बोटीसुद्धा तिथे उपलब्ध आहेत. या गडसंवर्धन मोहिमेमध्ये एक अतिशय चांगला किनारी दुर्ग जतन करण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानचीही धडपड आहे. या गडसंवर्धन मोहिमेमध्ये विभाग प्रमुख प्रशांत सोगम, दीपेश सोगम, सागर लिगम, निनाद सावंत, जतीन तांडेल, मनोज कोचर, विठ्ठल देसाई तसंच मुंबई विभाग, श्रीवर्धन विभाग आणि विक्रमगड येथील दुर्गसेवक यांची उपस्थिती लाभली. तर केळवे ग्रामपंचायतचे सरपंच संदीप किणी, ग्रामपंचायत सदस्य हर्षल पाटील, स्थानिक राकेश वैद्य, केळवे गावचे सुपुत्र मुकेश परशुराम तांडेल, प्रशांत पाटील या सर्वांचं या मोहिमेसाठी मोलाचं सहकार्य लाभलं. Prahaar digital news bureau, Palghar.